उत्तर प्रदेशातील कासगंज जिल्ह्यामध्ये शनिवारी सकाळी एक ट्रॅक्टर ट्रॉली उलटून ती एका तलावात पडली. पटियाली दर्यावगंज रस्त्यावर झालेल्या या दुर्घटनेत ट्रॅक्टर ट्रॉलीतील 7 बालकांसह 24 जणांचा मृत्यू झाला. हे सर्व लोक गंगा नदीवर पवित्र स्नानासाठी चालले होते. तसेच 15 ते 20 जण जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी सांगितले की चालक दुसऱ्या वाहनाच्या पुढे जाण्याच्या प्रयत्नात असताना ही ट्रॅक्टर ट्रॉली उलटून एका तलावात पडली. 7 बालके, 8 महिलांसह 15 जणांचा मृत्यू झाला. जैथारा येथून या लोकांनी प्रवासास सुरुवात केली होती. या दुर्घटनेतील मृतांची शवचिकित्सा केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या हवाली करण्यात आले. ट्रॅक्टर ट्रॉली उलटून झालेल्या अपघातातील जीवितहानीबद्दल मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी शोक व्यक्त केला. तसेच जखमींना तातडीने उपचार मिळण्यासाठी सर्व व्यवस्था करा असे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. घटनेचे वृत्त समजताच परिसरातील नागरिकांनी तलावाभोवती एकच गर्दी केली होती. पोलिसांनी मदत कार्यात परिसरातील नागरिकांची मदत घेतली. सरकारकडून प्रत्येकी 2 लाखांची मदत मृतांच्या वारसांना तर प्रत्येकी 50 हजारांची मदत जखमी व्यक्तींना करण्याचे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी जाहीर केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.